रुग्णाच्या मृत्यूमूळे जिल्हा शासकीय रुग्णालयात नातेवाईकांचा आक्रोश. परभणी शहरातील दर्गा रोड पारवा गेट परिसरातील नझीर खान यांना छातीत त्रास होत असल्याने परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर हृदयविकाराने नझीर खान वय अंदाजे पंचावन्न वर्ष या रुग्णाचा मृत्यू झाल्याने शासकीय रुग्णालयाविरुद्ध नातेवाईकांनी तीव्र आक्रोश केला. रुग्णाला त्रास झाल्यानंतर रुग्णालयात स्पेशलिस्ट डॉक्टरच उपलब्ध नव्हते, रुग्णावर वेळेवर उपचार न झाला नाही असा आरोप करीत संबंधितावर कारवाईची मागणी नातेवाईकांनी माध्यमाशी बोलताना केली.
पूरी सीरियस हो गया तो छह जगह के छाती दबा रहे. तुम्हें बोले बाद में क्या करने का इनका, बाद में करने का क्या इनका? अरे भाई, तुम्हारा ढोआ होता, तुम बराबर तो देखो ना, नहीं देखते, नहीं देखते कि बोला हमारी गलती है कि तब आज हम अरे तुम कितने लोग मार दे रहे.